निवडणुका चालू आहेत.
हा.
इलेक्शन चालू आहे.
हा, बोला की.
कोण येणार निवडून?
न कोण आता, काँग्रेस, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. कारण काय?
कारण सगळं शेतकऱ्याला काय केलंय मोदीनं? जीएसटी टाकले शेतकऱ्यावर. काय दिलंय शेतकऱ्यांना? 6,000 देतोय.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
चालू आहे.
मग जत तालुक्या, सांगली जिल्ह्याला कोण येणार निवडून?
हे अजून त्यांच्या नावाचं आलं नाही अजून.
संजय काकांना उमेदवारी जाहीर झाल्या, चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्या महाविकास आघाडीकडून. मग अजून विशाल पाटलांना अजून उमेदवार जाहीर झालेले नाही, अजून चर्चेत आहे.
ಮತ್ ಚಂದ್ರಹಾರ್ ಪಾಟೀಲ್ ನವೀನ್ ಅದಾನ. ವಿಷಯ ಕಾಕಾ ಅಂತೂ 10 ವರ್ಷ ಐತಿ, ಯಾನು ಈ ಕಡೆ ಒಂದ್ ಇದನ್ನು ಇಲ್ಲ. ಮಾವ ಬರೋಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು 64 ರೂಪಾಯಿ ಪೆಟ್ರೋಲ್ ಇದ್ದುದು 114 ರೂಪಾಯಿ ಆಗ್ಯಾವ, 111 ರೂಪಾಯಿ. ಅಂದ ಎಲ್ಲ ಧಾರಣಿ ವಾಡೆ ಕಾಕಾ ಕೊಟ್ಟು ಏನ್ ಮಾಡೋದೈತಿ? ವಿಶಾಲ್ ಪಾಟೀಲ್ ಬಂದಂದ್ರ ಅವನಿಗೆ ನಮ್ದೆಲ್ಲ ಸಾಥ್.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहे.
हा, चालू आहे की.
कोण येणार निवडून?
निवडून बीजेपी.
काय कारण काय?
कारण का त्यांचे समोरच व्यक्ती एवढं स्ट्रॉंग नाही. काँग्रेसला तिकडे दिलं असलं तर काय तर होत होतं. विशालला पाटीलला तिकडे दिलं असलं तर ते काय तर टक्कर होत होतं.
महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटलांना उमेदवार जाहीर झाल्या, त्याबद्दल त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा. त्यांचे ते इकडे जे जत पूर्व तालुक्यामध्ये त्यांची ओळख नाही, त्यामुळं लोक ओळखतायत की खासदार संजय काकाला, त्यामुळं ते त्यांची ओळख नाही म्हणून त्याला थोडंफार हे होते.
कोण? नमस्कार.
नमस्कार.
इलेक्शन चालू आहेत.
हा, बोला.
कोण येणार निवडून?
हा?
कोण येणार निवडून?
आता आमचं काय नियोजन सांगतोय आम्ही. आमचं तिकीटच नाही, काँग्रेस तिकीट कट गेली. आम्ही काँग्रेसचं माणसं. बरोबर आहे का? आम्ही कट्टर काँग्रेसचे लोक. आमच्या माणसाला हा, करू करू सोडा ते काय पत्रकार. काँग्रेसचं आम्हाला तिकीट मिळालं, आम्ही नाराज आहे त्याच्यावर. कोण निवडून यायले नंतरचा विषय आहे.
विशाल पाटलांना जर बंडखोरी करायची पाळी आली-
विशाल जर बंडखोरी जर केली तर 100% निवडून येईल.
विशाल पाटील निवडून
हा, निवडून येणार बंडखोरी केले तर.
त्यांच्या विरुद्ध दोन उमेदवार आहेत, एक चंद्रहार पाटील आणि एक संजय काका.
असू दे की. असू दे की, त्याला काय फरक पडत नाही, त्याला काही फरक पडत नाही. विशाल पाटील 2 वर्ष तयार केलं ते मैदानचा फोळा. आज तुम्ही डावालताय त्याला, कुठलं तर राजकारणात तुम्ही डावलताय त्याला. तो जर बंडखोरी 100% निवडून येणार.
विशाल पाटील निवडून येणार.
निवडून येणार, बंडखोरी केलं तर निवडून येणार.
गेल्या 50-55 वर्ष काँग्रेस सरकार होतं.
होय.
ज्या वेळेला वसंतदादा आमदारकी मग ज्या वेळेला जत तालुक्याला जे पाणी मिळायला पाहिजे होतं ते देखील अजून त्या वेळेला मिळालं नाही.
होय, मुख्यमंत्री होता तो.
आता मिळालं
यांनी काय दिले का बीजेपी?
नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यातील जत तालुका अंकलगी या ठिकाणी आलेलो आहोत. लोकसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या काय प्रतिक्रिया, त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
एकच ढोल बिंदास बोल ह्या कार्यक्रमामध्ये आपलं सर स्वागत आहे. बघूया, आज आपल्या ठिकाणी अंकलगी येथील ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत, त्यांची काय या इलेक्शन निवडणुकासंदर्भात प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, बोला.
इलेक्शन चालू आहेत.
चालू आहे की लोकसभा.
कोण येणार निवडून लोकसभेला?
लोकसभेला मोदी येणारच की.
मोदी येणार, कारण काय?
कारण काय, त्याने स्वार्थी नाही, सुधारणा केलंय आणि व्यवस्थित चालू आहे आणि जगात नंबर त्यांचा नंबर आहे. म्हणजे आदर्श पंतप्रधान म्हणायला काय हरकत नाही.
सध्याला ग्राउंड लेवलला जी परिस्थिती आहे, म्हणजे ग्रामीण भागात आता सध्याला एवढे मोठे दुष्काळ पडल्या, दुष्काळ नुसतं नावाला जाहीर झाले, पण जे दुष्काळाचं जे लोकांना मदत पाहिजे ते अजून उपलब्ध नाही. ह्यावर तुमचं काय मत आहे?
मदत एकदम होत नाही, हसते हसते होत असेल.
नाही, आता दुष्काळ पडला, लोकांना जे पाण्याची गरज आहे, जनावरांना चारा, यासाठी.
ते सगळं देवाकडं आहे. ते एकदम ते पाणी सगळ्याला मिळेल असं काय वाटप. आता तिसरा महायुद्ध झालं तर पाण्यासाठी होणार आहे <laughs> असं आहे.
कोण येणार निवडून मग? सांगली जिल्ह्याला खासदार कोण येणार निवडून?
सांगली जिल्ह्यात आहे ते बीजेपीच येणार.
संजय काका येणार?
संजय काका येणार.
मग त्यांच्या विरोधात चंद्रहार पाटील उभारलेत की.
चंद्रहार आहे, ते कोण माहित नाही, जेवढं काय त्यांचं इम्प्रेशन नाही.
मग काँग्रेसकडून विशाल पाटील यांचं चर्चा उमेदवारी चर्चा समजा विशाल पाटलांना उमेदवारी जरी मिळाली तर मग काय होणार पुढं?
चालू आहे अजून हा. चालू आहे, चालू आहे. काय, त्या भागातच विशाल पाटीलचं, आम्ही इकडे काय तेवढं हे नाही, त्यांच्या भागात असेल.
नमस्कार.
नमस्कार.
इलेक्शन चालू आहेत लोकसभेचे.
होय, चालू आहेत की.
कोण येणार निवडून?
हे कसं आहे माहिती आहे का, निवडून कोण येते हे महत्त्वाचं नाही आमच्यासाठी. आमच्यासाठी जत तालुक्यासाठी आम्ही दुष्काळात जन्म झाला आहे आमचा, त्यापासून दुष्काळापासून आम्ही होरपळतोय. आम्हाला पाणी आणणं गरजेचं आहे. हे फक्त आम्हाला लोकसभा आणि विधानसभेला हे आम्हाला एक दाखवत असलेलं एक लाल गाजर आहे. ते कुणीसुद्धा ते खाताही येत नाही आणि फेकूनही देत नाही, अशी अवस्था आमच्या जनतेची झाली आहे. कुणी येऊ दे, भाजप येऊ दे, काँग्रेस येऊ दे, कुणी येऊ दे, पण आम्हाला फक्त जनतेला पाणी आणून या नरकाचं नंदनवन करायचं फक्त या राजकारण्यांच्या हातात आहे, ते आमच्या जनतेच्या हातात नाही. ते केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा. कुठला पक्ष येईल किंवा कोण येईल याच्याशी काय आमचं घेणं देणं नाही, फक्त पाणी आलं पाहिजे आणि आमचं हे नंदनवन झालं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
आता सध्याला महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील उभारले आहेत, भारतीय जनता पार्टीकडून संजय काका उभारलेले आहेत, विशाल दादांना अजून उमेदवार जाहीर झालेला नाही. समजा हे तिघ जर तिरंगी लढत जर झाली तर यात कोण येणार निवडून?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, चंद्रहार पाटीलांना या उभा ठाका म्हणजे उद्धव ठाकरे सरकार आहे, उद्धव ठाकरेकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता विशाल पाटलांचं अजूनसुद्धा ते तळ्यात मळ्यात आहेत, ते पण काही नक्की सांगता येणार नाही अशी अवस्था इथं झालेली आहे. परंतु काय जनतेच्या मनात आहे पण की कुणी येऊ दे, काय त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु पाण्यासाठी जे आम्ही होरपळतो ते पाणी आलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे शेवटपर्यंत.
समजा विशाल पाटलांना तिकीट जर नाही मिळाले, अपेक्षा जर उभारले, काय होणार?
नाही, अपेक्षा जरी त्यांनी उभा राहिले तर काय होईल, थोडाफार संजय काका पाटलांना थोडा त्याचा फटका बसेल, कारण जनता खूप वर्षापासून तळमळते की कारण पाणी आलं पाहिजे. या अपेक्षेसाठी जनता आता नवीन उमेदवार निवडण्याची थोडीशी दाट शक्यता आहे. त्यामुळं विशाल पाटलांना जर उमेदवारी मिळाली हे थोडंसं सगळ्या जनतेसाठी हितकारक होईल असं माझं मत आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि विशाल पाटलांना काँग्रेसवाल्यांनी सुद्धा थोडं त्यांची दखल घेतली पाहिजे. चंद्रहार पाटील सुद्धा हे आपल्या मित्र पक्षातून आहेत, परंतु त्याची थोडं विशाल पाटलांची दखल घेतली पाहिजे. आणि विशाल पाटलांना अजूनही वेळ गेलेला नाही, तिकीट देऊन त्यांचा थोडासा तरुण
आम्हाला तिकीट मिळालं, आम्ही नाराज आहे त्याच्यावर. कोण निवडून यायले नंतरचा विषय आहे.
विशाल पाटलांना जर बंडखोरी करायची पाळी आली,
विशाल जर बंडखोरी जर केली तर 100% निवडून येईल.
विशाल पाटील निवडून
हा, निवडून येणार बंडखोरी केले तर.
त्यांच्या विरुद्ध दोन उमेदवार आहेत, एक चंद्रहार पाटील आणि एक संजय काका.
असू दे की. असू दे की, त्याला काय फरक पडत नाही, त्याला काही फरक पडत नाही. विशाल पाटील 2 वर्ष तयार केलं ते मैदानचा फोळा. आज तुम्ही डावालताय त्याला, कुठलं तर राजकारणातून तुम्ही डावलताय त्याला. तो जर बंडखोरी 100% निवडून येणार आहे.
विशाल पाटील निवडून येणार.
निवडून येणार, बंडखोरी केलं तर निवडून येणार.
गेल्या 50-55 वर्ष काँग्रेस सरकार होतं.
होय.
ज्या वेळेला वसंतदादा आमदारकी होते, मग ज्या वेळेला जत तालुक्याला जे पाणी मिळायला पाहिजे होतं ते देखील अजून त्या वेळेला मिळालं नाही.
मुख्यमंत्री होता तो.
आता मिळालं
यांनी काय दिले का बीजेपी वाले? मी काय म्हणतोय, काँग्रेसच असं म्हणू नका.
मग आता
बीजेपी वाले दिले का राष्ट्रवादी दिले? हे पाण्याचा आज संघर्ष चालू आहे का? का बीजेपी दिले आम्हाला पाणी? हा? का राष्ट्रवादी दिले? पाण्याचा विषय काढू नका तुम्ही. पाणी ते गौण आहे. पाण्याच्या विषय सगळ्या पक्षांना जर तालुक्याला मातीतच घातले त्यांनी, कोण बीजेपी असू दे, राष्ट्रवादी, काँग्रेस असू दे.
जत तालुक्याला फक्त पाण्यावरच राजकारण फक्त जत तालुक्यात पाण्यावर.
पाण्यावर राजकारण आहे जत तालुक्यात सगळ्या पक्षाने पाण्यावर.
त्यावर तुमचं काय मत आहे?
मी पाण्याचं राजकारण करून, तुमचं वैयक्तिक राजकारण करा, पाणी सोडा तिकडे. तुम्ही पाणी देतच नाही आम्हाला, हे आम्हाला 100% माहीत आहे. बरोबर आहे का? तुम्ही जत तालुक्याचं माणूस आहे, आम्हाला पाणी त्यांनी देणार नाही. आम्ही ते आम्हाला जर त्यांनी पाणी दिलं, आम्ही ऊस तोडणीला कोण जाणार आहे? हा.
मग हे असंच किती वर चालणार अजून?
चालायच किती वर चालतो, आम्ही नशीब भोगायचं आहे त्याला. आमचं नशीब ज्या वेळेला फावलेल त्यावेळेला आम्ही बघू. हा.
मग कोण येणार म्हणताय निवडून मग यावेळेला?
मला काय म्हणायचं आहे, आम्ही आमच्या पक्षाला तर तिकीट नाही, आम्ही तर कोण बीजेपी नाही, शिवसेना, बरोबर आहे. ज्या वेळेला विशाल पाटील जर उभा असता आम्ही ठाम म्हणून सांगितलं असतं, बरोबर आहे का? आमचं म्हणणं एवढंच आहे, पाणी आम्हाला कोणी देणार नाही. पाण्याचं राजकारणच चालू आहे, आज 50 वर्षापासून चालू आहे. काँग्रेस असू दे, बीजेपी असू दे, आज 15 वर्ष खासदार झाला संजय काका, पाणी आणलं आम्हाला? हा, का आणला की तुम्हीच सांगा. हा, आता जयंत पाटील होता, शरद पवार होता, आणला त्यांच्या त्या तालुक्याला जिल्ह्याला घेऊन गेला पाणी तो. हा, हे फक्त पाण्यासाठी राजकारण करू नका, तुमचं वैयक्तिक राजकारण आहे. पाणी आणि आम्हाला देणारच नाही, चुकीनं सांगतो आम्ही. आम्हाला जर पाणी दिलं तर आम्ही ऊस तोडील, त्यांच्याकडे कोणी जाणार नाही. का चुकीचं आहे? तुम्ही पाणी द्या, तुम्ही राबायला येईल इकडं. आमचं गरीबाचा शेतकरी 10 एकरचा आहे, त्यांचं 2 एकरचा आहे गरीब शेतकरी सांगली साईडला. बघा तुम्ही अभ्यास करून. आमचं लई मोठं शेतकरी 200-300 एकरचा आहे, लहान शेतकरी म्हणजे 10 एकरचा आहे, त्यांचं 2.5 एकर शेती आहे, 1 एकर शेती आहे, 10 गुंठा त्यांनी केला, 2000 दिला ग बसला. ते पाणी द्या की 2000 देऊ नका आम्हाला, पाणी द्या. 2000 देऊनच नका तुम्ही, तेवढ्यात पाणी येतं आम्हाला, काय येत नाही. हा, तेवढ्यात पाणी द्या तुम्ही, 2000 आम्हाला देऊच नका, आम्हीच तुम्हाला परत देतो पैसे आम्ही. हा, तुम्हाला 2000 पैशाला 10,000 देतो शासनाला, फक्त पाणी द्या आम्हाला. आम्ही त्या मताशी ठाम आहे.
नमस्कार. लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, कोण येणार निवडून खासदारकीला?
संजय काका.
काय कारण काय?
त्यांनी काम केलेलं आहे
बर.
आणि त्यांनी आमचं घर वगैरे सगळं दिलेलं आहे. त्यांनी मोदी ह्याच्यावरनं ते सगळं दिलेलं आहे. तर संजय काकाला आम्ही काम करणार एवढंच.
मग त्यांच्या विरोधात चंद्रहार पाटील उभारलेत निवडणुकीसाठी.
नाही,
त्यांच्याबद्दल काय मत आहे?
नाहीच, संजय काकालाच देणार आम्ही मत.
मग विशाल पाटील या सध्याला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी
नाहीच, संजय काकालाच आम्ही देणार निवडून.
संजय काका
हा, मोदीला हे करून मोदीचंच आम्ही बघणार, नरेंद्र मोदी.
केंद्रात मोदी सरकार आहे, ग्राउंड लेवलला
हा. नाही, नाहीच, मोदी सरकारच बघूनच आम्ही देणार.
नमस्कार.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, मग जत तालुक्या सांगली जिल्ह्याला कोण येणार निवडून?
चालू आहे. हे अजून त्यांच्या नावाचं आलं नाही अजून.
संजय काकांना उमेदवारी जाहीर झाल्या, चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्या महाविकास आघाडीकडून, अजून विशाल पाटलांना अजून उमेदवार जाहीर झालेले नाही, अजून चर्चेत आहे.
मग चंद्रहार पाटील नवीन ಅದಾನ ವಿಷಯ. ಕಾಕಾ ಅಂತೂ 10 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ಯಾನು ಈ ಕಡೆ ಒಂದು ಇದೂ ಇಲ್ಲ. ಮಾವ ಬರೋಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು 64 ರೂಪಾಯಿ ಪೆಟ್ರೋಲ್ ಇದ್ದುದು 114 ರೂಪಾಯಿ ಆಗ್ಯಾವ, 111 ರೂಪಾಯಿ. ಅಂದ ಎಲ್ಲ ಧಾರಣಿ ವಾಡೆ ಕಾಕಾ ಕೊಟ್ಟು ಏನು ಮಾಡೋದೈತಿ? ವಿಶಾಲ್ ಪಾಟೀಲ್ ಬಂದಂದ್ರೆ ಅವನಿಗೆ ನಮ್ಮದೆಲ್ಲ ಸಾಥ್.
मग आता सध्याला जत तालुक्यात दुष्काळ पडलाय.
ದುಷ್ಕಾಳ ಐತಿ. ಯಾರು ನೀರಿಂದ, ಯಾರು ನೀರಿಂದಂತೂ ಯಾರು ವಿಚಾರ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಬರೇ ನೀರಿಂದ ಹೇಳ್ಕೋತೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಕರೆ, ಹೊಳ್ಳಿ ತಂದು ಕೊಟ್ಟದಾತ ಒಬ್ಬನೂ ಇಲ್ಲ. ಮುಂದಿನ ಹೊಸ ವಿಶಾಲ್ ಬಂದಂದ್ರೆ ನೋಡ್ಲಕ್ಕದಿ.
कोण येणार निवडून मग आता?
ಅತ್ತ ಅಲತ್ತಾರ ವಿಶಾಲ ಮಾಲ ಹೇ ಬರ.
मग 10 वर्ष झाले संजय काका खासदार आहेत.
ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾನ ನಾವು ಸಂಜಯ್ ಕಾಕ?
त्यांच्या कामाबद्दल तुमचं काय मत आहे?
ಏನೂ ಅವ ನಮ್ಮ ಕಡೆ ಯಾನೂ ಮಾಡೇ ಇಲ್ಲ ಅವ. ಸಂಜಯ್ ಕಾಕ ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾನ? ಯಾನೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ಆರ್ಸಿ 10 ವರ್ಷ ಆಯ್ತು ಹೋಗ್ಯಾನ ಕರೆ, ಈ ಹಳ್ಳಿ ಊರಿಗೆ ಅಂತೂ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಯಾನೂ ಮಾಡಿ ಯಾನು ಇಲ್ಲದೆ ಅವನಿಗೆ ಸುಮ್ಮನೆ 3-4 ಸಲ ತಂದು ಉಪಯೋಗ ಏನೈತಿ? ಮತ್ತು ಹೊಸ ಗಿರಾಕಿ ನೋಡೋನು.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहे.
हा, चालू आहे की.
कोण येणार निवडून?
निवडून बीजेपी.
काय कारण काय?
कारण का त्यांचे समोरच व्यक्ती एवढं स्ट्रॉंग नाही. काँग्रेसला तिकडे दिलं असलं तर काहीतरी होत होतं. विशालला पाटीलला तिकडे दिलं असलं तर ते काहीतरी टक्कर होत होतं.
महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटलांना उमेदवार जाहीर झाले, त्याबद्दल त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा. त्यांचे ते इकडे जे जत पूर्वागला तालुक्यामध्ये त्यांची ओळख नाही, त्यामुळं लोक ओळखतायत की खासदार संजय काकाला, त्यामुळं ते त्यांची ओळख नाही म्हणून त्याला थोडंफार हे होते.
कोण येणार निवडून आता या वेळेला?
ह्या वेळेला ते विशाल पाटील अपक्ष नाही लढलं तर संजय काका निवडून येईल.
संजय काका.
हा.
आता गेले 10 वर्ष झाले संजय काका खासदार आहेत.
होय.
त्यांच्या कामाबद्दल काय सांगशील तुम्ही?
त्यांच्याबद्दल ते सांगायचं म्हणलं तर आतापर्यंत किती खासदार झालंय ना, त्यांनी आपल्या गावाला कोणी भेटायला आला नाही. संजय काका एक 4-5 वेळा आलेले आहे, त्यामुळं ते खासदार आपल्या गावाचे नाव सुद्धा त्यांच्या लक्षात आहे आणि म्हैसाळ पाणीसाठी प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी तर ह्या टाइमला ते निवडून येते म्हणून आम्हाला असं वाटतंय.
समजा आता निवडून आल्यानंतर पाणी जत तालुक्याला पाणी मिळणार का?
हां, त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे, ते आता ते येतं म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हैसाळ योजनेची ते सहावा टप्पा काय 2 वर्षात होतं म्हणून सांगितले. आता कॅनलचे पाणी तलावाला आणून 6 महिन्यात सोडतं म्हणून हे दिलेलं आहे आम्हाला, त्यामुळं त्यांची थोडंफार ते इकडं बीजेपीला जास्त होते असं वाटतंय.
समजा विशाल पाटलांना उमेदवारी जाहीर झाली, चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाली, ह्यात तिघ जण इलेक्शन जर निवडणुकीत सहकार झाले तर कोण ह्यात तिघा कोण येणार निवडून?
हां,
टक्कर टक्कर होणार जोरात, कोण येणार?
जोरात टक्कर होणार म्हणलं तर विशाल पाटीलला आणि ते संजय काकाला टक्कर होते.
चंद्रहार पाटलांच्या बाबतीत काय?
ते चंद्रहार पाटील म्हणलं तर हे पहिला सांगली जिल्हा काँग्रेसचं बालेकिल्ला होता. आता ते शिवसेना म्हणलं तर इथं जत तालुके ते सांगली जिल्ह्यात ते त्यांचं फार थोडंफार कमी आहे, फक्त विटा खानापूरला शिवसेना आहे, त्यामुळे ते असं आम्हाला वाटतंय असं फरक पडतंय म्हणून.